नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला चांगलं अंड आणि खराब अंड यातील फरक कसा ओळखायचा हे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यूस बघत राहा. चल बघा, तर मी हा ग्लास घेतला आहे पाण्याने भरलेला आणि हे अंड आहे ना या ग्लासमध्ये टाकायचं. आपलं अंड जर वरती तरंगलं तर समजून जायचं अंड खराब आणि जास्त दिवसाचं आहे. अंड बघा, आपलं अंड डायरेक्ट तळाला गेलं, याचा अर्थ आहे अंड हे चांगलं आणि फ्रेश आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. आता आपण हे पण अंडे पाण्यात टाकू. बघा, सगळी अंडी तळाला, एक सुद्धा अंड वरती तरंगलेलं नाही, याचा अर्थ सगळी अंडी चांगली आहे. तर तुम्ही पण अशी पद्धत नक्की वापरून बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल अंडी कशी कशी नाही. तर मंडळी, आम्ही शक्यतो बाहेर अंडी ही ठेवत नाही, आमची सगळी अंडी फ्रीजमध्ये असतात. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं अंडी आमची खराब होत नाही. तुम्ही अगदी महिनाभर जरी फ्रीजमध्ये अंडी ठेवली ना तरी पण अंडी खराब होत नाही. आणि शक्यतो तुम्ही पण 4-2 कोंबड्या पाळा, तुम्ही पण अंडी खा, तुमच्या लेकराबाळांना पण अंडी खाऊ घाला. आणि जरी कोंबड्या नसतील तर विकत आणून खाऊ घाला, कारण की अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीन असतो. त्यामुळं स्वस्त राहा, अंडी खा आणि काळजी घे. चला, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.